ग्रामीण भागातले खेळ ह्या सिरीजमध्ये आता आज आम्ही आणखी एक नवीन खेळ दाखवणार आहोत. या खेळाचं नाव आहे आंधळी कोशिंबीर. प्रत्येक महाराष्ट्रात प्रत्येक ठिकाणी खेळला जातो. बघू आता तुमच्या तिकडं काय काय नावं म्हणतात ते. आमच्या इकडं लातूर उस्मानाबाद भागात याला आंधळी कोशिंबीर म्हणतात. आधी त्याला उतरलं जातं. pratishtha, अशोक आणि श्रावणी उतरत आहेत. बघू आता कोण जिंकत आहे आणि कुणावर राज येते ते. बघा. हा उतरा. हा सेम आलं डबल, आणखी एकदा सेम आलं त्यांचं. एंजल उतरली. आता वीरदादा उतरला ह्या दोघा तिघात. तर वीरदादा उतरायला. दिद्या ठेव. उतरा. वीरदादा उतरला. ह्यांना ह्या दोघांना हात बदलायचं सांग आता. विघ्नेश दादा चल, विघ्नेशांना हात बदलायचं असते म्हणून सांग ना. हां हां तसं काय तर सांग आता. अरे सेम आला आणखी. ह्यांना डाव म्हणजे हात उतरायचं माहीत नाही. हां अशोक दादा उतरलाय आता. आता आणखी उतरायचं कोण राहिलं? स्वप्नील राहिलाय. आता स्वप्नीलमध्ये कोण उतरतंय बघू आता. स्वप्नील. हा विघ्नेश दादा उतरला. आता ह्या दोघांमध्ये दोघापैकी राज येणार आहे. आता श्रावणीवर राज द्यायचा का स्वप्नीलवर द्यायचा रे? हा खरं खरं स्वप्नीलवर राज आलेला आहे. बघू आता त्याची डोळ्याला मी पट्टी बांधते. बघू आता ह्यांचा खेळ कसा रंगतोय ते.
या गेमचे नियम आहे, हे जसं स्वप्नील डोळे बांधणार आणि सगळ्यांना हुडकणार, जेवढे डावात आहेत ते पळणार आणि ह्यांना हुडकणार.
म्हणजे जेवढे डावामध्ये
ज्याला त्याने शिवलं ते आउट आणि त्याच्यावर राज्य होणार.
नाही त्याला पकडायचंय आणि नेमकं कुणाला पकडलंय त्याचं नाव सांगायचंय, तर डाव त्याचा फिटणार आणि दुसऱ्यावर राज्य येणार.
हा हा
आणि म्हणजे <laughs> त्याला सांगायचंय त्यांना विटाय दगडाकडे जर गेला सगळ्यांना म्हणायले श्रावणी, pratishtha, वीर, विघ्नेश दादा,
हा हा इथे
ती त्यानं जर आपल्या इकडं का आता दगड तार आहे तर तिकडे जर जायला त्यानं तर त्याला सांगायचंय. अगोदर मी त्याला विचारून घेते त्याला दिसायलंय का.
मेन इथं आहे.
तुझ्यासमोर कोण उभारलंय?
अँजल,
नाही. हा आता कोण उभारलंय?
विघ्नेश,
नाही. आता कोण उभारलंय?
वीर,
नाही नाही, म्हणजे त्याला दिसत नाही. बघू आता त्याला फिरवते मी, म्हणजे त्याला दिशा कळू नये म्हणून.
हे किती बोट आहेत?
0,
नाही नाही त्याला
हे किती आहेत?
1.
<laughs> त्याला फिरवते म्हणजे दिशाचा गोंधळ व्हावा म्हणून त्याला फिरवायला आता.
फिरवा आता
आणि जास्त लांब जायचं नाही, डोळे झाकून नाही.
फक्त दुबई पर्यंत.
हा आणि त्याला टाळ्या वाजवायच्यात बरं, त्याला कळावं की मी इकडे आहे म्हणून तिकडे आहे म्हणून. टाळ्या वाजवा. पळायचं नाही, पळायचं नाही. पळापळीचा गेम नाही हा, शिवणापाणी गेम नाही. त्याला पळता येत नाही. अरे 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 नाही नाही पकडायचंय. अरे विघ्नेश दादाला पकडलं का? विघ्नेश दादा मुद्दाम म्हणजे <laughs> पकडण्यासाठी समोर आला की बाबा कळलं नाही बाबा. आता विघ्नेश दादावर राज आलेला आहे. स्वप्नील बांध, वीर बांधायला वाटतं त्याला आता पट्टी. वीर बांध लवकर. विघ्नेश दादा पळू नको. वीर दादा हे स्वप्नील पळला होता बघ, दिसायला ना?
दिसायला का? मी विचारलं तो नाहीच म्हणणार.
नाही. <laughs> किती बोट आहेत ती विचारा की त्याला.
किती आहेत?
हा विचारा अशोक.
10.
<laughs> तो हा, नाही नाही, त्याला दिसेना झालंय. ती पट्टी थोडी वरी. हा नाही नाही, सगळे आले तर का बघा, हे श्रावणी प्रतिष्ठा कसे विचारायलेत कोण आहे समोर, त्याला ओळखायला लावलेत बघा त्याला. आता जास्त गोंधळ केलाय त्यांनी सगळ्यांनी.
हा, चला.
बघा आता, ए त्याला राऊंड कर, म्हणजे त्याला राऊंड कर, त्याला कन्फ्यूज कर ना.
बाळा. 10 बाळा.
राऊंड कर, राऊंड राऊंड. हा कन्फ्यूज होते.
4, 5, 6.
हा विघ्नेश, शक्यतो प्रतिष्ठाला आणि श्रावणीला पकडण्याचा प्रयत्न कर बघ. अरे यांना पळायला काय होईल, जवळच उभं राहायचं. बघा आता ह्या लपून बसतात का काय की का. हा छान. आता हा असं खेळा की जरा. बघा विघ्नेशला थोडं पण नाही प्रस. विघ्नेश किती म्हणजे खूप चुकीच्या ठिकाणी झाले. विघ्नेश इकडे इकडे, बॅक साईड विघ्नेश. हा चल.
मी असंच बसलोय.
हा आणि वीर तर निवांत बसलाय, त्याला खात्री आहे वाटतं त्यांना पकडणार नाही. पकडलं पकडलं, अशोकला पकडलं. कोणाला पकडलास? कोणाला पकडलंय? अशोकला. हा, अशोकला पट्टी बांधा.
मी निवांत बसलोय.
हा पट्टी बांधा.
अरे
एवढं पण निवांत नाही खेळायचं. मज्जा येईल का श्रावणी? मज्जा येईल? छान वाटायली. मज्जा येईल का? छान वाटायले ना तुला?
डायरेक्ट.
छान वाटायले ना? विघ्नेश कसं वाटायले? बघा इथं आता किती जण बांधायले त्याची पट्टी. जास्त पण गच्च बांधू नका रे, लूज सोडा, लूज सोडा थोडस. हा बोट जायले ना, हा लूज. हा डोळे दबायलेत का त्याचे? अशोक पडायला पडल त्यानं, बरं त्यानं ते पडल त्यानं. हा प्रतिष्ठा श्रावणी क्लॅप्स करा. दादाला क्लॅप्स करा की दादाला कळू द्या तुम्ही कुठं आहात ते. अशोक थोडं चल ना, चल पुढं थोडं चल. आम्ही तारा काटे आले की सांगतो तुला आम्ही. बघा प्रतिष्ठा आणि श्रावणीचा गेम होता, पण आता हे गेम एवढं मजा येईल यांना खेळायला. यांचा मोठ्याचाच गेम व्हायला. डवचू नका त्याला, डवचू नका, तसं डवचू नका, नका नका. हा तुला पण अशोकचे डोळे दुखायलेत म्हणायला, म्हणून वीर त्याचा डाव घ्यायलाय. <laughs> वीर अरे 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 बघा यांचा गेम मध्ये दुसरा गेम सुरू झालाय. काय ह्या गेमचं नाव काय? Round and round. हा क्लॅप्स कर प्रतिष्ठा, प्रतिष्ठा. नाही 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 नाही, माणसाला पकडायचंय आणि त्याला ओळखायचंय तरच राज्य हटणार आहे. <laughs> म्हण म्हण. बघा आता, बघा आता हे लांब जाईल, आता किती लांब जाईल तर मिठी थोडं दमान. हा बघा खेळायला तर ह्यांना मज्जा येईल बाबा, ह्यांना खेळायला मज्जा येईल. पडशील आहे.
पडतंय पडतंय पडतंय, डवचू नका डवचू नका तसं. अरे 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 गुदगुल्या करू नका, गुदगुल्या करू नका. पकडलं होतं, धरलं होतं, धरलं होतं की. अरे प्रतिष्ठाला धरलं, प्रतिष्ठावर राज आलाय बघा आता. <laughs> प्रतिष्ठावर राज आलाय आता, आलाय बाबा प्रतिष्ठावर राज. आता बघू दादा होता त्याला पट्टी बांधायलाय. दादा बांध पट्टी. प्रतिष्ठाला खूप एक्साइटमेंट वाटायली. प्रतिष्ठा ते बघा, हा तिला माहीतच नाही किती राज अवघड असते ते. प्रतिष्ठाला खूप म्हणजे खूप आता तिला वाटायला की किती सोपं आहे की पकडणं. म्हणून बघा प्रतिष्ठा किती एक्साइटमेंट आहे प्रतिष्ठाची आणि श्रावणीची. श्रावणी आता श्रावणी सापडेल तिला बरं, दुसरं कुणी सापडणार नाही. वीर दादा, स्वप्नील, विघ्नेश कुणी सापडणार नाही ती. अशोक ते ते पळणार आहेत आता चांगलंच.
हाय.
हाय.
किती लाडू खायचे अंजन?
हा.
किती लाडू खायचे?
प्रतिष्ठा चिटिंग करायली लगेच डोळे म्हणजे डोकं वर करायली खालून बघण्यासाठी.
आणि पळा पळा पळा.
बघा प्रतिष्ठा पळू नको प्रतिष्ठा, पळू नको. आणि ती श्रावणीच्या आवाजानं श्रावणीकडेच पळायली, दुसऱ्याचं तिला देणं घेणं नाही. प्रतिष्ठा प्रतिष्ठाला थोडं थोडं दिसायला काय प्रतिष्ठा. पकडलंय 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 का? श्रावणीला मुद्दाम पकडायचं होतं की बाबा, पण पकडलंय. आता श्रावणीवर राज आहे आता. श्रावणी
हाय करा.
श्रावणी श्रावणीला बांधा. हा श्रावणी, डोळे फिट झाले तर सांगा, एकदम जास्त बांधले दादानं तर. बरोबर आहे की? प्रतिष्ठा जास्त लांब पळू नको. प्रतिष्ठा क्लॅप्स कर. हा लवकर सापडू नका. आणि तिनं कुठं खराब ठिकाणी जायली तर लक्ष करा. तिनं मिठीचा पिचा बघा, मिठीला पकडलं श्रावणीनं, म्हणजे चढता क्रम झाला. प्रतिष्ठानं पकडलं श्रावणीला, श्रावणीनं पकडलं मिठीला. आता बघू आता मिठी दिदीवर राज आलेला आहे. मिठी दिदी कसा घेते राज ते. आता तिला खेळू दे की तिला पण. आंधळ कोशिंबीर मध्ये ज्याच्यावर राज आहे त्यालाच मजा येते, ज्याच्या डोळे बांधले जातात तिला, है ना?
हा मिठी पडाव.
नाही नाही नाही, 2 मिनिट तिला खेळू द्यायचं. आणि जर तिला जर सापडलं नाही तर बघू मग कुणावर तर राज घ्यायला लावू.
दमाने पळा.
हा दमाने पळा, तिला सतवू नका रे. हा चला मिठी, हा बांधलं, सतवू नका तिला.
पीठ बांधलास का नाही?
स्वप्नील कुठं जायला स्वप्नील? हा बांधलं का? हा तिला राऊंड करा. नको का मिठे? नको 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 म्हणायली तिने, राहू द्या काढा. हाय हाय हाय, सुट्टी आहे काय? खेळायला काय? छान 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 छान, खेळा खेळा खेळा. बघा वॉटर ब्रेक झालेला आहे. विघ्नेश पाणी प्यायलाय.
2 3
हा हा हो का, ह्यांचा आणखी गेम मध्ये गेम सुरू झालाय दुसरा.
7 मम्मी बाय.
हे बघा खेळायलेले आहेत. चला, काय खेळायलेत की आता कळना झालंय. बघ आता एक वॉटर ब्रेक झाल्यानंतर कुणाचीच खेळण्याची इच्छा दिसेना झाली. म्हणजे मज्जा तर खूप आली, पण आता यांची खेळण्याची इच्छा झाली नाही. pratishtha आणि श्रावणी आंधळी कोशिंबीर नको म्हणायलात. मग आता त्या दोघी मेन कलाकार नाहीत तर आता आम्ही काय खेळावं? बघा हे सगळेच आता म्हणायले तर त्या दोघी नाहीत तर आम्हाला पण नको खेळायचं, म्हणून आमचा डाव आता अर्ध्यातच विसर्जित झालेला आहे. नको म्हणायलेत खेळायचं. तेव्हा त्या दोघीला त्या दोघीतच दोघी म्हणजे रममान झाले, तर मग्न एकदम झाले दोघीच. त्यांची शिवणा पाणी सुरू झालेली आहे. बघा यांच्या शिवणा पाणीच बघू आता आपण. हा, run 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 fast Pratishtha, run fast, जा पकड तिला. बघा यांचे शिवणा पाणी सुरू झालेले आहे. ह्याने काय उतरलं नाही, काय नाही, काय नाही, डायरेक्ट शिवणा पाणी. श्रावणी तेवढं लांब जायचं नाही. बघा व्हिडिओ कसा वाटला सांगा, लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका, कॉमेंट करा. Thank you, धन्यवाद, बाय.